तर हनीमूनला जाऊन बेपत्ता झालेलं जोडपं म्हणजे सोनम आणि राजा रघुवंशी. मे महिन्यामध्ये हे जोडपं बेपत्ता झालं होतं. मात्र 2 जून रोजी राजाचा मृतदेह हा सापडलेला. तर त्याचा अपघाती मृत्यू नसून हत्या झाल्याची बाबसुद्धा ही समोर आली होती. तर मर्डर वेपनसुद्धा पोलिसांना मिळालं होतं. पण आता अखेर आज त्याची पत्नी सोनमनेच त्याची हत्या घडवून आणल्याची बातमी समोर येते. तर सोनमला अटकसुद्धा करण्यात आलेली. पण मग अशात सोनम रघुवंशी ही नेमकी कोण आहे आणि तिने हत्या का केली, एकूण हे प्रकरण काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी ही सोनम रघुवंशी नेमकी कोण आहे हे पाहिलं तर सोनम रघुवंशी ही मध्य प्रदेशातील इंदोरची रहिवासी आहे. तिचा नवरा राजा रघुवंशी हे सुद्धा या शहरात हे राहत होते. तर राजा आणि तिचं लग्न झाल्यानंतरून हे दोघेसुद्धा 20 मे रोजी हनीमूनसाठी गेले होते. तर सुरुवातीला ते दोघंसुद्धा बंगळुरूला गेले, त्यानंतर गुवाहाटीला गेले. तिथे या दोघांनी कामाख्या देवीचं दर्शन घेतलं. यानंतर दोघंसुद्धा शिलाँगला रवाना झाले. तर शिलाँगला 23 मे रोजी गेल्यापासून या दोघांचा सुद्धा संपर्क होत नव्हता. तर मेघालयातील पर्वतरांगांमधून हे दोघंसुद्धा बेपत्ता झालेत अशी माहिती होती. परंतु सोनम ही आता नंदगंज या ठिकाणी सापडली. तर पोलिसांना तिच्याबद्दल माहिती मिळाली. त्यांनी मध्य प्रदेश पोलिसांना ही माहिती दिली. ज्यानंतर सोनम रघुवंशीला काशी येथील ढाब्यावरून अटक करण्यात आलेली. तर तिला आधी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं आणि त्यानंतरून तिच्या अटकेची प्रक्रिया ही करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी यात नेमकं काय सांगितलं हे पाहिलं तर पोलीस अधीक्षक डॉक्टर नीरज राजा यांनी सांगितलं की सकाळी गाझीपूर पोलिसांनी आम्हाला सोनमबाबत माहिती दिली. तर सोनम रघुवंशी या नावाच्या महिलेबद्दल माहिती ही त्यांनी सांगितली. आम्ही तातडीने कारवाई केली आणि तिला अटक केली. तर आम्ही सातत्याने मेघालय पोलिसांच्या आणि मध्य प्रदेश पोलिसांच्या संपर्कात होतो असं उत्तर प्रदेश पोलिसांनी हे सांगितले. दरम्यान ही सोनम रघुवंशी नेमकी पकडली कशी गेली, एकूण आत्तापर्यंतचा घटनाक्रम काय हे पाहिलं तर राजा रघुवंशी आणि सोनम यांचा विवाह पाहिला तर 11 मे रोजी इंदोरमध्ये हिंदू रीतिरिवाजानुसार पार पडला. तर दोघंही 20 मे रोजी हनीमूनसाठी शिलाँगला रवाना झाले. 22 मे रोजी ते नोंगरियाट या गावातील शिपारा होमस्टेमध्ये थांबले. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता त्यांनी चेकआउट केलं आणि त्यांचे मोबाईल हे बंद झाले. तर मग 24 मे रोजी मोबाईल खियतपासून 25 किलोमीटर अंतरावर ओसरा हिल्सच्या पार्किंगमध्ये त्यांची स्कूटी ही लावारीस अवस्थेत सापडली. त्यानंतर जंगलात त्यांचं सामान आढळलं आणि 2 जून रोजी वेसावडॉंग धबधब्याजवळ खोल दरीमध्ये राजाचा मृतदेह सापडला. तर त्याच्या हातावरील टॅटूमुळे त्याची ओळख पटली. तर आता सोनम रघुवंशीला अटक कशी झाली हे पाहिलं तर रविवारी पहाटे 3 ते 4 वाजण्यास सुमारास सोनम ही गाझीपूरच्या नंदगंज भागातील एका हॉटेलवर पोहोचली अशी माहिती मिळते. तिथून तिने या हॉटेल मालकाचा फोन घेतला आणि त्या फोनद्वारे आपला भाऊ गोविंदला व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क करत तिने स्वतः आपण गाझीपूर येथे असल्याचं सांगितलं.
तर या घटनेदरम्यानच गोविंदने तत्काळ इंदूर पोलिसांना माहिती दिली. दरम्यान हॉटेल मालकाने सुद्धा 112वर फोनद्वारे संपर्क साधत पोलिसांनी मग तिला ताब्यात घेतलं आणि नंतरून वन स्टॉप सेंटरमध्ये पाठवण्यात आलं. दरम्यान अशातच आता आज तक या वृत्तवाहिनीने सांगितलं की पोलीस तपासातून हे समोर आले की सोनमचे लग्नापूर्वीच राज कुशवा नावाच्या एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. यामुळेच तिने तिचा पती राजा रघुवंशीच्या खुनाचा कट रचण्यात आला आणि या कटाप्रमाणे निष्पाप तरुणाची हत्या करण्यात आली अशी माहिती सध्या तरी समोर येते. तर यात मिळालेल्या माहितीनुसार सोनमचा एका तरुणाशी लग्नाच्या आधीपासूनच प्रेमसंबंध होते. लग्नानंतर सुद्धा ते संपर्कात होते. तर सोनमने आपल्या प्रियकराच्या मदतीनेच राजाला मार्गातून हटवण्याचा कट रचला. तर शिलाँगमध्ये हत्या करण्यात आली. तर या प्रकरणात एकूण 4 जणांचा सहभाग असून त्यापैकी 3 जणांना इंदोरमधून अटक करण्यात आलेली आहे. तर एक आरोपी उत्तर प्रदेशातील असून तो फरार होता, पण त्यालासुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती सध्या समोर येते. दरम्यान सोनमची सासू आणि राजा रघुवंशीची आई उमा यांनी म्हटलंय की सोनम हे लग्न ठरल्यानंतरून आमच्याकडे येत होती, ती माझ्याशी खूप चांगलं वागायची. सोनम जर या सगळ्यात असेल आणि तिच्यामुळे माझ्या मुलाचा मृत्यू झाला असेल तर सोनमला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ते तिघेजण कोण होते त्यांचा शोध लागला पाहिजे आणि त्यांची कसून चौकशी ही झाली पाहिजे. मात्र सोनम जर निष्पाप असेल तर तिला पोलिसांनी तुरुंगात डांबता कामा नये. सोनमची वागणूक खूप चांगली होती असं स्वतः मुलाच्या आईने म्हटले. तर मेघालय पोलिसांनी केलेल्या दाव्यानुसार राजाच्या हत्या प्रकरणात सोनमच सामील आहे. सोनमचं अफेअर हे सुरू होतं, त्यामुळे लग्नानंतरून तिने पती राजाची हत्या ही घडवून आणली. तर राज कुशवा या तरुणाशी तिचे प्रेमसंबंध होते असा दावा मेघालय पोलिसांनी केलाय. दरम्यान या प्रकरणात सोनम जेव्हा सत्य सांगेल तेव्हाच काही ते समोर येईल असं राजा रघुवंशीचा भाऊ विपिनने म्हटले. आता यात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.